नमस्कार. व- व्यवसाय उद्योगधंदा करताना आपल्या घरातला एखादा माणूस जर आपल्या सोबत असेल तर किती फरक पडतो, किती फायदा होतो, ह्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला पटकन मी माझ्या स्वअनुभवावरनं देतो. झालं असं आहे की आमचा कॅटरिंगचा व्यवसाय आहे. माझी बायको आमच्या व्यवसायामध्ये बरोबरीने माझ्यासोबत असते. आमचं दोन वर्षाचं बाळ आहे, त्याला कधी ती कधी मी घेऊन आम्ही तो व्यवसाय बरोबर आमच्या पद्धतीनं चालवतो. विलेपार्लेमध्ये आज आमची एक मोठी ऑर्डर लागलेली आहे. सगळं सामान टेम्पोतनं पोचलंय आणि जे मेन गोष्टी असतात, म्हणजे दुधासारख्या ज्या गोष्टी असतात, आम्ही त्या कधी अगोदर पाठवत नाही, ते आपण बेसिकली गाडीतनं घेऊन जातो. गाडीमध्ये सामान आज लोड केलं आणि मग लक्षात आमच्या आलं की गाडीचा माझ्या टायर जो आहे तो पूर्णपणे फ्लॅट झालेला आहे. पण माझी बायको माझ्यासोबत होती म्हणून मग पॅनिक व्हायचं माझ्याकडे कारण नव्हतं. ते सामान आम्ही इमिजिएटली ओला केली, त्या ओलामध्ये शिफ्ट केलं. दोन वर्षाचं बाळ खांद्यावरती घेऊन ती निघून गेलेली आहे. सामान वेळेवरती पोचलेलं आहे. कस्टमरला, आपले जे क्लायंट आहेत त्यांचं जे काय नाश्ता आहे तो पण त्यांना वेळेवरती मिळेल, जेवणसुद्धा वेळेवरती मिळेल. मला सांगणं तुम्हाला हेच आहे की लहानपणापासून आपल्या डोक्यात जे पेरलं गेलं ना, एस्पेशली मराठी लोकांच्या डोक्यामध्ये, की व्यवसाय करताना पार्टनरशिपमध्ये करू नये किंवा घरातल्या लोकांना घेऊन व्यवसाय करू नये किंवा बायकोला घर सांभाळू सांभाळू दे, तिला तुझ्यासोबत व्यवसायात घेऊ नकोस, हे जे प्रकार आहेत ना हे खोडून काढा. हे अतिशय चुकीचे प्रकार आहेत. जर तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे ना तर मग घरातल्या लोकांना बरोबर घेऊन तो करायला शिका. एस्पेशली तुमची जर बायको तुमच्या सोबत असेल ना तर मग त्याच्यावरती साथ तुम्हाला व्यवसायात मिळणार नाही. माझ्या अनुभवावरून सांगतोय, पटतंय का बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.